मित्रांनो नमस्कार, मी Salman Sayyad. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच आहे आजचा की मागे तुम्हाला एक मी यूट्यूब चॅनलबद्दल बोललो होतो की मी एक यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी पुढे टाकलेलं आहे मित्रांनो. तर त्या चॅनलचं काय झालं आहे, तो मॉनिटाईज झाला आहे का नाही याबद्दलच मला तुम्हाला बोलायचं आहे मित्रांनो. सगळं रिअल असणार आहे, काही खोटं वगैरे मी तुम्हाला काही दाखवणार नाही आहे. मॉनिटाईज झाल्यानंतर यूट्यूबकडून आपल्याला काय मेल येतो काय नाही हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि आपला जो चॅनल असतो मॉनिटाईज झाल्यानंतर याला जे ॲड्स लावायचे असतात या कसे लावायच्या काय हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मी डायरेक्ट आता तुम्हाला ती जी स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ज्यामध्ये तुम्हाला सरळ दिसणार आहे की आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे का नाही, ती स्क्रीन रेकॉर्डिंग आता मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण स्क्रीनवरती आलेलो आहोत. हे बघा, हे यूट्यूबकडून आपल्याला असं मेल आलेला असतो की तुमचा चॅनल मॉनिटाईज झालं आहे आणि हे ॲडसन्सचं आहे, तुमचं ॲडसन्सही अप्रुव्हल झाले. आणि मित्रांनो हे बघा, आता आपण यूट्यूब चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसतंय, ते आपल्याला सांगतंय की तुम्ही आता यूट्यूब पार्टनर प्रोग्राम आहे यासाठी तुम्ही एलिजिबल झालेले आहात. ही स्क्रीन जी आहे हे मोबाईलमध्ये मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, तेवढं तुम्ही समजून घ्या. ही रिअल रेकॉर्डिंग आहे, काही फेक वगैरे नाही आहे. आता आपण चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जातोय मित्रांनो. तिथे नेमकं आपल्याला काय काय पाहायला मिळतंय हे मी तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो. चला तर हे बघा, चॅनलचा आपला डॅशबोर्ड आहे आणि या ठिकाणी तुम्ही बारीक कोपऱ्यामध्ये बघत असाल तुमची जी अर्निंग आहे ही अर्निंग सेक्शन त्या ठिकाणी आलेलं आहे. हे मॉनिटाईज जेव्हा चॅनल होतं त्यानंतरच आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे जे आपले व्हिडिओज आहे, हे जे व्हिडिओज आहे ना, यांना अजून ॲड्स काही लागलेले नाही आहे मित्रांनो. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर त्यांना ॲड्स आपल्याला स्वतःलाच लावावी लागत असते प्रत्येक व्हिडिओला, किंवा मग सिलेक्ट ऑल करूनही तुम्ही व्हिडिओजला त्या ठिकाणी ॲड लावू शकतात. तर तुम्हाला मी दाखवतो की कशी ॲड लावायची असते. या ठिकाणी ॲड सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही हे जे तुम्हाला काही मॉनिटाईजबद्दल काही पॉलिसी असतात हे वाचावे लागतात मित्रांनो. नाही वाचलं तरी चालेल आणि खाली क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. आणि नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी असं पाहायला मिळतं की आता तुम्हाला तुमचे जे व्हिडिओज आहे या सगळ्यांचं मॉनिटायझेशन ऑन करायचं आहे का वन बाय वन तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओजला ॲड लावायची आहे. तर तुम्ही सिलेक्ट ऑल करायचं मित्रांनो आणि डायरेक्ट त्या ठिकाणी क्लिक करायचं. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की नेमकं या ठिकाणी काय चालू आहे आणि काय नाही, तसंच तुम्ही करायचं मित्रांनो. आणि पुढे शॉर्ट्सबद्दल जर बोलायचं ठरलं तर त्या ठिकाणी शॉर्ट्ससाठीही आपल्याला काही ऑप्शन दिसतात. त्यांनाही जर तुम्हाला ॲड्स रन करायचे असतील तर तुम्ही शॉर्ट्सचे हे जे ॲड्स आहे ते तुम्ही रन करू शकतात आणि त्या ठिकाणी फॉर्म वगैरे भरून त्या ठिकाणी तुम्ही ऑन करायचं आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा आपण जे व्हिडिओजला या ठिकाणी ॲड्स वगैरे जे लावलेले आहे ते ॲड्स खरंच सगळ्या व्हिडिओना लागलेत का नाही हे आपल्याला बघायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे डॉलरचं जे साईन आहे मित्रांनो ते तुम्हाला या उभ्या सेक्शनमध्ये मॉनिटाईज असं जे नाव आहे त्याच्या खाली डॉलर असं ग्रीन सेक्शनमध्ये दिसत असेल. याचा अर्थ आपल्या प्रत्येक व्हिडिओला ॲड ही लागली मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे यूट्यूब channel monetize झाल्यानंतर तुम्हाला ॲड्स वगैरे लावावे लागतात आणि यूट्यूब चॅनलचे डॅशबोर्ड आहे हे तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.